काजलमध्ये आणि माझ्यामध्ये रेस लावायची. बघा, रेस अशी आहे की इथं दोन बॉटल ठेवलेल्या आहेत. तिच्या बॉटलमध्ये बघा पूर्ण पाणी भरलेलं आहे का? नाही, थोडंसं म्हणजे एक पाऊण बॉटल पाणी भरलेलं आहे. आणि मी काय करणार आहे, माझी बॉटल पूर्ण पाण्याने भरून घेणार आहे आणि तिच्या बॉटलमध्ये फक्त 2 थेंब शाई टाकायची आणि माझ्या बॉटलमध्ये पण फक्त 2 थेंब शाई टाकायची. कोणाची शाई लवकर मिसळेल बरं? लवकर शाई मिसळेल का जास्त पाण्यात लवकर मिसळेल? कमी पाण्यात मिसळेल ना. मग कोण जिंकल? काजल जिंकल की नाही? बघू आता काजल जिंकते का सर जिंकतात ते. शाई का भरलेली? हां, बघू आता कोण जिंकत ते. हां, शाबास. टाक अजून 2. हां, टाक 2. जिंकलं रे सर जिंकले का काजल जिंकली? सर.